लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून लंके कुटुंबातून एक उमेदवार निवडणूक लढणार आहे. समोर कोण आहे याची फिकिरी न बाळगता आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचा निर्धार राणी लंके यांनी व्यक्त केला. राणी लंके यांच्या शिवस्वराज्य यात्रेची नगर शहरामधून भव्य मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांच्या पुढाकाराने यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोहोचावेत यासाठी यात्रा काढल्याचं लंके यांनी म्हटलं होतं. मात्र भाजप खासदार सुजय विखे यांना शह देण्यासाठी ही यात्रा काढल्याची चर्चा सध्या सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार निलेश लंके आणि भाजप खासदार सुजय विखे पाटील यांच्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू आहे. त्यातच आता लंके यांनी लोकसभेसाठी तयारी केल्याचं बोललं जात आहे. तर आपण लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं राणी लंके यांनी स्पष्ट केलं. याबाबत पक्षश्रेष्ठी आणि आमदार निलेश लंके निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर आगामी काळात विखे विरुद्ध लंके असा संघर्ष पाहायलाही मिळू शकतो.
शिवस्वराज यात्रा काढण्याचा एक असा हेतू, का शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने मी शिवस्वराज यात्रा काढली. दोन जानेवारीला मी या कार्य शिवस्वराज यात्रेचा शुभारंभ मोठ्या देवी गडावरून देवीचं दर्शन घेऊन केला आणि एक प्रत्येक तालुक्यात ही शिवस्वराज यात्रा काढली. याचं कसं औचित्य साध साधलं की प्रत्येक माणसाच्या घराघरात आणि मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोचतील व कसे रुजतील हेतून आम्ही शिवस्वराज यात्रा काढली. आणि एक त्याची सांगता संभाजी महाराजांचा एक राज्याभिषेक सोहळा या निमित्ताने आम्ही या कार्यक्रमाचा आज नगर शहरात समारोप केला. आणि आम्ही लोकसभा लढवायला इच्छुक आहे, पण पक्षश्रेष्ठ आणि आमदार साहेब जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू. आम्ही ते लक्ष काही कोणाकडे देत नाही. आम्ही जो जे काम आम्हाला करायचं आहे ते काम आम्ही उत्स्फूर्तपणे करतो, कारण कोणी गुळ वाटो किंवा साखर वाटो, पण आम्ही शिवरायांचे विचार कसे माणसांपर्यंत पोहोचतील ते शिवरायांचे विचार आम्ही साखर म्हणून माणसाला वाटलेले आहेत.
एस नाईन मीडियासाठी सार्थक थोरात, अहमदनगर.